अंत्योदय अन्न योजना. समाजातील सर्वसामान्य गरीब लाभार्थ्यांसाठी शासन विविध प्रकारच्या योजना राबवते. गरीब, कष्टकरी, कामगारांचं आयुष्य सुकर व्हावं हा या योजनेमागील उद्देश आहे. कुणीही गरीब उपाशी पोटी राहू नये या उदात्त भावनेने शासनाच्या वतीने समाजातील वेगवेगळ्या घटकांसाठी अन्नधान्य वितरणाच्या विविध योजना राबवण्यात येतात. त्यात अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी यासारख्या योजनांचा समावेश आहे. यातील अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांपैकी अंध, अपंग, विधवा इत्यादी व्यक्ती कुटुंब प्रमुख असलेली कुटुंब तसंच आदिम आदिवासी कुटुंबांना प्रति शिधापत्रिका पस्तीस किलो अन्नधान्य आणि एक किलो साखर अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वतीने दिली जाते. गावातच या अन्नधान्याचा प्रत्येक महिन्यास लाभ मिळत असल्यानं लाभार्थ्यांना मोठा दिलासा या योजनेने दिला आहे.
माझा ration card R R Pote Carter market चौकावर आहे. मला महिन्याचा पस्तीस किलो राशन भेटते व एक किलो साखर. त्याच्यात मा महिनाभर बरोबर भागते और आम्ही पाच लोक आहो.
माझं नाव वंशिका मुकेश नेवारे. माझे आईवडील वारले, त्या त्यामुळे माझे आजी आजोबांकडे सध्या राहते मी. आणखी अंत्योदय योजनेकडून मला पस्तीस किलो धान्य मिळते. बस त्यावरच आमचं घर चालते.
समाजातील वंचित, उपेक्षित, आर्थिकदृष्ट्या मागास व्यक्तींना अंत्योदय योजनेने जगण्याचं बळ दिलं आहे असंच म्हणावं लागेल.
भारत सरकारची अंत्योदय अन्न योजना आहे. या अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यामध्ये चार लाख नव्वद हजारापेक्षा अधिक लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहे आणि ही योजना, या योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जे ग्रामीण क्षेत्रामध्ये आणि शहर भागामध्ये सुद्धा गरिबातला गरीब असा जो लाभार्थी असेल, शोषित वंचित असेल, मागासवर्गीय असेल, त्याच्यामध्ये पारधी समाजाचे लाभार्थी आहेत, कोलाम समाजाचे लाभार्थी आहेत, आदिवासी लाभार्थी आहेत, अशा ह्या लाभार्थ्यांसाठी ही योजना आहे. या योजनेमध्ये प्रति रेशन कार्ड पस्तीस किलो धान्य दरमहा दिलं जातं आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान एक तीन लाभार्थी एका रेशन कार्डमध्ये हवे आहेत. तर ही एक चांगली योजना आहे आणि आज आपण चार लाखापेक्षा अधिक लाभार्थ्यांना हा लाभ यवतमाळ जिल्ह्यामध्ये देत आहोत.